नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for TET मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नुकतीच आपण मिशन maha TET दोन हजार चोवीस पर्व दुसरे ही सिरीज चालू केलेली आहे आणि या सिरीजच्या अंतर्गत विविध पूर्ण व वैशिष्ट्यपूर्ण असे व्हिडिओज पाहत आहोत. टी ई टी कुणी पास करावी, कुणी पास करू नये, कोणता पेपर सिलेक्ट केल्यानंतर काय फायदा होतो, तोटा होतो किंवा नोकरी लागते का नाही, पेपरची इन्फॉर्मेशन, एका how to crack T E T in first attempt हे व्हिडिओ झाल्यानंतर आपण सब्जेक्ट वाईज सिलेबस ही एक प्लेलिस्ट पाहिली. या प्लेलिस्टच्या अंतर्गत आपण सात व्हिडिओज पाहिले, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक विषयाचा सिलेबस एकदम डीपमध्ये पाहिला, त्याच्यामध्ये कुठली पुस्तकं वापरायची, कोणते पुस्तकं वापरायची नाहीत हे सुद्धा पाहिले. मग ही सिरीज संपल्यानंतर आपण लागलीच चालू केलेली आहे की सब्जेक्ट वाईज टिप्स. मग या सब्जेक्ट वाईज टिप्समध्ये आतापर्यंत आपण मराठी या विषयाच्या टिप्स पाहिल्या, त्यानंतर मानसशास्त्र या विषयाच्या टिप्स पाहिल्या, इंग्लिश या विषयाच्या टिप्स पाहिल्या. तर आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये गणित या विषयाच्या टिप्स पाहणार आहोत. म्हणजे अशा कोणत्या टिप्स आहेत, त्या टिप्स फॉलो केल्यानंतर आपल्याला पेपर एक मध्ये गणितमध्ये तीस पैकी जास्तीत जास्त मार्क मिळतील आणि पेपर दोन मध्ये सुद्धा गणित गणितामध्ये तीस पैकी जास्तीत जास्त मार्क्स मिळायला मदत होईल. तर हे पहा, सर्वप्रथम तुम्हाला हे लक्षात यायला पाहिजे की भलेही आपला पेपर एक गणिताचा तीस मार्काचा असो आणि पेपर दोन मध्ये गणित किंवा विज्ञान असतं, त्यामध्ये गणित तीस मार्काचं असतं आणि विज्ञान तीस मार्काचं असतं. मग आता ह्या गणितामध्ये फक्त गणित आहे का? हो नाही, याच्यामध्ये आपल्याला गणिती आहे, बुद्धिमत्ताही आहे आणि भूमितीही आहे. या तीन विषयांचा आपल्याला अभ्यास करावा लागतो आणि या तिन्ही विषयांचा अभ्यास करायला गेला तर अनगिनत आहे. मग हे सर्वच्या सर्व टॉपिक, हे सर्वच्या सर्व सिलेबस आपल्याला करणं गरजेचं आहे का? तर अजिबात नाहीये. याच्यातले असे काही मोजकेच टॉपिक असतात, ते मोजकेच टॉपिक आपण केल्यानंतर आपल्याला गणितामध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळून जातील. त्याच्या त्याशिवाय दुसरं काही असं लॉजिक नाहीये. मग आता हे टॉपिक कुठले आहेत हे महत्त्वाचं असतं. मग या गणित विषयाचा, गणिताचा असो, बुद्धिमत्तेचा असो आणि भूमितीचा असो, जे की आपल्याला परीक्षेला सिलेबस विचारला जातो तो महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये काही ती लिमिटेड टॉपिक आहेत, तेच लिमिटेड टॉपिक आपण करायला हवेत. आता याच्यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे गणित या विषयाचा सिलेबस, जो की पेपर एक साठी आहे आणि पेपर दोन साठी आहे. त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल, वरती I button जरी दाबलं तर ते मिळून जाईल. अगोदर हा व्हिडिओ पाहून तो सिलेबस पहा. मग आता याच्यामधले महत्त्वाचे टॉपिक कुठले आहेत हो? याच्यामध्ये साधे सरळ टॉपिक आहेत, जास्त नाही आहेत. एक तर तुम्हाला गणा गणितामध्ये नफा तोटा करावा लागेल, सरळ व्याज चक्रवाढ व्याज करावा लागेल, काळकामी वेळ करावा लागेल, नळ बोट करावे लागेल, घातांक नाही केला तरी चालेल, शेकडी वारी सुद्धा करावी लागेल, मग त्याच्यामध्ये भागीदारी हा एक घटक आहे तो करावा लागेल.
<clears throat> आणि संख्या प्रकरण, संख्यामध्ये भरपूर प्रकार आहेत. याच्यामध्ये संख्यामध्ये त्रिकोणी संख्या विचारलं जातं, त्याचा पाया विचारला जातं, पाया विचारून त्रिकोणी संख्या विचारलं जातं किंवा त्रिकोणी संख्या देऊन त्याचा पाया विचारला जातं. मग जी काही त्रिकोणी संख्या दिलेली आहे त्याच्या पुढील चौथी त्रिकोणी संख्या, पाचवी त्रिकोणी संख्या, मग त्या त्रिकोणी आता पाचवी सहावी त्रिकोणी संख्या दिली तर त्याचा पाया सुद्धा विचारला जातो. असे जे असे जे काही टाईप्स आहेत ते विचारले जातात. त्यानंतर पाचला आपण व्ही म्हणतो, टेनला एक्स म्हणतो, असे जे काही शाब्दिक खुणा असतात यावर आधारित सुद्धा गणितामध्ये प्रश्न विचारले जातात, जे की शंभर टक्के दरवेळेला विचारलं जातं. आणि याच्यामध्ये नित्य समीकरण असा एक घटक आहे, याच्यामध्ये एकचल समीकरण आहे, द्विचल समीकरण आहेत, बहु बहुचल समीकरण आहेत. मग याच्यामध्ये काही सूत्रांवर आधारित समीकरण असतात. मग या सूत्रांवर आधारितच समीकरणे आपल्या टीईटीला पेपर एक आणि पेपर दोनला विचारले जातात. मग हे सूत्र कुठले आहेत? ए अधिक बीचा वर्ग, ए वजा बीचा वर्ग. मग हे असे जे काही वेगवेगळे सूत्र आहेत ते सूत्र तुम्हाला पाठ पाहिजेत. सूत्र पाठ असेल तर गणित पाहून तुम्हाला एका सेकंदात उत्तर काढायला येतं आणि याचं बहुधा उत्तर हे एकच असतं. आतापर्यंतचा इतिहास आहे. असे जे काही प्रश्न आलेले आहेत त्याचं उत्तर एकच असतं. मग याच्यामध्ये पदावल्या विचारले जातात, म्हणजे याच्यामध्ये गणित, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे आहेत, यावर आधारित बॉडम्स जे काही आहे त्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. मग हे याची प्रॅक्टिस पाहिजे, सरावाशिवाय येत नाही, हे सराव महत्त्वाचा आहे. मग हे दरवेळेला विचारलं जाते. ते जे काही आपले गणिताचे सूत्र आहेत, जे गणिताचे साधे सरळ नियम आहेत त्या नियमांवर आधारित गणित असतात. हे झालं. मग याच्यानंतर बुद्धिमत्ता आहे. बुद्धिमत्तेमध्ये तर फक्त पाचच टॉपिक महत्त्वाचे आहेत. कुठले आहे? घड्याळ आहे, कॅलेंडर आहे, वयवारी आहे, पुन्हा जे की सांकेतिक खुणा असतात त्याच्यावर आधारित आहेत, पुन्हा आकृत्यांवर आधारित प्रश्न विचारले जातात. त्रिकोण दिलेला आहे, त्याच्यामध्ये रेषा मारतात, मग याच्यामध्ये किती त्रिकोण तयार झाले, कोन दिला जातो, याच्यात किती कोन तयार झाले, वर्तुळ दिला जातो, याच्यात किती वर्तुळ निघालेत, असले प्रश्न विचारले जातात. झालं, एवढंच आहे बुद्धिमत्ता, याच्यापेक्षा जास्त नाही. आणि भूमितीमध्ये कोन आहे, त्रिकोण आहे, चौरन आहे, चौ चौको चौरस आहे, चौकोन आहे, आयात आहे, इष्टिका चिटी आहे, घन घनफळ आणि घन घनफळ आहे, एवढे सगळे टॉपिक विचारले जातात. आणि गणितामध्ये वर्ग वर वर्गमूळ, घन घनमूळ एवढे सुद्धा टॉपिक केले की बस संपलं गणित. आणि याच्यापेक्षा आणखीन जास्त मार्क्स मिळवायचे असतील तर सर्वात महत्त्वाची टिप्स आहे कुठली, की मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका पाहणं, कुठल्या दोन हजार तेरा पासून ते आतापर्यंतच्या. याशिवाय सुट्टीच घ्यायची नाही. एक वेळेस जेवण नाही केलं तर चालतं, दहा दिवस आंघोळ नाही केलं तर चालते, पण गणितासाठी दोन हजार तेरा पासून जे आतापर्यंतच्या प्रश्नपत्रिका पाहायच्या, त्याचा सराव करायचा, ते सोडवूनच पाहायचं, सोडवल्याशिवाय सुट्टीच घ्यायची नाही. सर्वच्या सर्व सो पेपर सोडवायचे. कारण का, जो पेपर दोन हजार तेराला झाला आहे तोच पेपर दोन हजार पंधराला रिपीट झालेला आहे, तोच पेपर सतरालाही रिपीट झालेला आहे, तोच पेपर एकोणीसलाही झालेला आहे. मग काही वेळेला समज दोन हजार अठराला अठराचा पेपर वीसला रिपीट झालेला आहे, वीसला परीक्षा झाली होती, एकवीसला रिपीट झालेला आहे. असे बरेचसे पेपर हे रिपीट झालेले आहेत. पॅटर्न एकच आहे. आता काय दोन हजार पंधरा आणि सतराचा पेपर पहा, त्याच्यामध्ये जो काही पहिला प्रश्न दिलेला आहे दोन हजार पंधराला असून दोन हजार सतराला सुद्धा तोच सेम प्रश्न, फक्त आकडा बदलून.
बस, दुसरं काही नाही. आता लसावी मसावीचे जे काही उदाहरणं असतात ॲज it is, फक्त आकडे बदलून. तिथं तीन आकड्याचं विचारले ना, पुढल्या परीक्षेमध्ये सुद्धा तीन आकड्याचंच. तिथं चार आकड्याचं विचारलं नाही तर सुद्धा चार आकड्याचाच लसावी मसावी विचारलाय. सेम पॅटर्न आहे, पॅटर्न काय बदलत नाहीये. मग आता तुम्हाला गोष्ट सांगितली कुठली महत्वाची सांगितली की पहिलं मागील पेपर रेफर करायचे, त्याशिवाय हे करायचं नाहीये. त्यानंतर सिलेबस, सिलेबसचा व्हिडिओ आहे तो पाहून घ्या, त्याच्यामधला तेवढा सिलेबस आहे, तेवढेच टॉपिक आहे, त्याच्या बाहेरचं करायचं नाही. आता सुद्धा जेवढे काही टॉपिक सांगितले एवढं सुद्धा केले तर शिप सफिशियंट आहेत गणित बुद्धिमत्ता भूमितीसाठी. म्हणजे तीस मार्क तुम्हाला तीस पैकी वीस पंचवीस मार्क आराममध्ये मिळून जातात. आणि आणखीन एक महत्त्वाचं, जर तुम्हाला गणित येत नाही, बुद्धिमत्ता येत नाही, भूमिती येत नाही, याच्याशी तुमचा जमीन आसमानचा काहीही संबंध नसेल तर बी ऑनेस्टली तुम्ही गणिताचा क्लास लावून टाका, कुणाकडेही लावा, मी कुणाचीही मार्केटिंग करणार नाही. इतर वेळेस मी सांगतो की कुठल्याही विषयाला क्लास लावायची नाही, टी ई टी पास करण्यासाठी क्लासेसची आवश्यकता नाही आहे. पण तुमचा आता गणित कमजोर आहे, त्यामध्ये इंग्लिशसुद्धा थोडंफार कमजोर आहे, मानसशास्त्र येत नाही, परिसर अभ्यासात तर क्लास लावायची गरज नाही, इंग्लिशसुद्धा वीक आहे, तर मस्ट आहे तुम्ही गणिताला क्लास लावा. कारण तुम्ही गणिताला क्लास लावला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला गणिताची बेसिक इन्फॉर्मेशन माहिती झाली आणि जो काही सिलेबस सांगितलेला आहे तेवढ्या सिलेबसच्या तुम्ही तेवढ्या टॉपिकचा जर सराव केला आणि मागील प्रश्नपत्रिका केल्या रे केल्या, तुम्हाला वीस ते पंचवीस मार्क घेण्यापासून कोणीही रोखू शकत नाहीये. एवढ्या साध्या साध्या गोष्टी आहेत. पण याच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही क्लासेसमध्ये जे काही शिकवलेलं आहे ते करा, पण याच्यापेक्षा सराव महत्त्वाचा आहे. दोन हजार तेरापासूनच्या आत्तापर्यंतच्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्याचा सराव करणं मस्ट मस्ट मस्टच आहे. सरावाशिवाय पर्याय नाहीये, कारण गणित हा विषय सरावानेच परिपूर्ण होऊ शकतो, त्याच्याशिवाय पर्याय नाही. हा उगा क्लासमध्ये शिकवले कळाले, शेकडेवारी घटक कळवलाय, एका तासात शिकवले ना आपल्याला तिथल्या तिथं समजलं नाही, पुन्हा विसरून जातो. सरासरी शिकवलाय त्याच्यामध्ये पन्नास एक ही आहे ती तर ही आहेत आपले प्र प्रकार आहेत सरासरीचे, तिथं दहा पंधरा जरी शिकवले बसून जातं, पण ते आपल्याला तिथल्या तिथे येतं पुन्हा विसरून जातं. त्यासाठी सराव करणं गरजेचं आहे. रोजच्या रोज गणित बुद्धिमत्ता भूमितीचा सराव करणं गरजेचं आहे. आणि रोज मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका पाहणं, रोज एक प्रश्नपत्रिका पाहायची आणि त्याचा सराव करायचा आणि ती सोडूनच काढायची, त्याशिवाय झोपायचं नाही, हाच अभ्यास आहे. मग आता महत्त्वाची गोष्ट की याच्यासाठी कुठले पुस्तकं वापरावे का, जो मार्केटमध्ये टी ई टीचा ठोकळा येतो तो वापरावा. त्याच्यामध्ये आपल्याला ठोकळ्यामध्ये मराठी भेटतं, इंग्लिशही भेटतं, मानसशास्त्र भेटतं, सामाजिक शास्त्र भेटतं, संपूर्ण भेटतं, एकाच पुस्तकात सगळं भेटते. या मजाच मजा, लॉटरी लॉटरी, मजाच मजा. असा जर विचार करत असाल तर तुम्ही स्वतःच्या पायावर दगड बांधून स्वतःच्या विहिरीमध्ये उडी खात आहात.
असा त्याचा अर्थ होतो. टी ई टी पास व्हायला कुठलाही ठोकळा फायदेमंद नाहीये. तुम्हाला प्रत्येक विषयाचे सेपरेट सेपरेटच पुस्तकं घ्यावे लागतील. थोडेफार पैसे गेलेले हरकत चालतील, पण तुम्हाला एकदाची टी ई टी पास करून द्यायला मदत होईल. मग आता हा गणिताचं प-, पास होण्यासाठी कुठलं पुस्तक वापरलं जातं? कुठलंही पुस्तक वापरा गणिताचं, इथं मॅटर करत नाहीये. तुम्ही सतीश वझेचं वा-, वापरा, सचिन ढवळेचं वापरा, मग पुन्हा, अ, वेगवेगळ्या क्लासेस असतात, कुठलेही पुस्तक वाचा, अनिल अंकणगिरीचं वा-, वाचा, नितीन महाले सरांचं वाचा, कोणत्याही सरांचं वाचा गणिताचं पुस्तक, त्याचा सराव करा, काही प्रॉब्लेम नाहीये. पण एक गोष्ट मात्र आवर्जून करा, कुठली? सराव आणि मागील वर्षाच्या ज्या काही प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत त्याचा सराव, आणि जो आपण सिलेबसमध्ये जेवढे टॉपिक सांगितलेले बस तेवढेच तेवढेच टॉपिक करा, त्याच्यापेक्षा अवांतर टॉपिक करण्याची गरज नाहीये. आता बुद्धिमत्तेचे सुद्धा सतराशे साठ चॅप्टर असल्यासारखे आहेत, तेवढे सगळे करायची गरज आहे का? अजिबात नाहीये. पाच चॅप्टर बस झाले, त्याच्याशिवाय दुसरं काहीच विचार नाहीत. भूमितीचे सहा चॅप्टर आहेत, तेवढेच करा. गणिताचे प-, दहा ते बारा चॅप्टर आहेत, तेवढे केले की बस. आणि मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका प्लस सराव झालं. गणितामध्ये तीस पैकी पंचवीस मार्क आराममध्ये तुम्हाला मिळून जातात. तर एवढ्याच आहेत महत्त्वाच्या टिप्स. ह्या टिप्स तुम्ही फॉलो करा आणि गणितात जास्तीत जास्त मार्क्स घ्या. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. आता हा टिप्सचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळं जेवढ्या महत्त्वाच्या टिप्स आहेत तेवढंच सांगणं, अ, गरजेचं आहे. उगा अवांतर तुम्हाला इकडलं तिकडलं उगं काय बी गो-, गोष्टी गोळा करून सांगणं त्यात काही तथ्य नाही आहे. आपल्याला टी ई टी पास करायचं आहे, पेपर एक असो पेपर दोन असो, टी ई टी पास करायचे म्हणजे पास करायचं आणि ते आता एकाच प्रयत्नात करायचं आहे. तर बस एवढ्या ज्या काही टिप्स सांगितल्या तेवढ्या फॉलो करा, तुम्ही आराममध्ये टी ई टी पास होऊ शकता आणि प्रत्येक विषयामध्ये चांगले मार्क्स घेऊ शकता. त्यासाठीच आपण प्रत्येक विषयानुसार टिप्सचे व्हिडिओ टाकत आहोत आणि सिलेबस सुद्धा प्रत्येक विषयानुसार सांगितलेला आहे. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबून त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल बेल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि हा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही समस्या असतील, तुम्हाला आणखीन काही समजलं नसेल तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी प्रत्येक कमेंटचं उत्तर नक्की देणार म्हणजे देणार. आणि हा हे व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा होत आहे असं वाटत असेल आणि मनाला समाधान जर भेटत असेल तरच तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीला व्हिडिओ शेअर करा, त्यांना सुद्धा चॅनलचे व्हिडिओ पाहायला लावा, त्यांनाही सुद्धा चॅनल सबस्क्राईब करायला लावा, व्हिडिओ शेअर करा आणि सहकार्य करा. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, दुसऱ्या एका विषयाच्या महत्त्वपूर्ण टिप्स घेऊन.